नमस्कार मित्रांनो टेक्निकल आणि नवीन तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या या बघणार रेशन कार्ड धारकांसाठी महत्वाची बातमी सोबत मिळतील या गोष्टी काय असणार मित्रांनो चला तर बघूया आपल्याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो रेशन कार्ड धारकांसाठी महत्वाची बातमी येत असून शिधा पत्रिका धारकांसाठी आता नवा नियम लागू करणार आहे या नियमाचा लाभ तब्बल पंधरा कोटी शिधापत्रिका धारकांना होणार आहे तुम्ही जर शिधापत्रिकाधारक असाल आणि सरकारी रेशनिंग योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत धान्य मिळत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे धारकांसाठी आता सरकार नवा नियम लागू करणार आहे दरम्यान भारतीय अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या शिधा वाटप योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल व निम्नवर्गीय पात्र उमेदवारांना बाजारभावापेक्षा कमी किमतीत रेशन उपलब्ध करून देण्यासाठी शिधापत्रिकेची कागदपत्रे दिली जातात ज्याची स्वीकृती दर महिन्याला अन्नधान्य व वितरण व्यवस्थे अंतर्गत रेशन दुकानातून गहू तांदूळ मीठ रॉकेल इत्यादी सर्व अन्नधान्याचे वाटप केले जाते सरकार रेशन कार्डधारकांसाठी वेळोवेळी पावले उचलत असतात देशात कोट्यवधी लोक रेशन कार्डचा लाभ घेतात तसेच सरकार रेशन कार्डधारकांना मोफत रेशन जसे गहू तांदूळ डाळी मीठ इत्यादी अनेक गोष्टी देते शिधापत्रिका ही एक राष्ट्रीय स्तरावरील योजना आहे ज्याचा लाभ भारतातील प्रत्येक राज्यात दिला जातो तुम्ही शिधापत्रिका योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो रेशन कार्ड हा एक महत्वाचा दस्तावेज आहे जो भारत सरकारकडून भारतातील प्रत्येक राज्यातील पात्र आणि गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळण्यासाठी दिले जाते शिधापत्रिकेचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत ए पी एल शिधापत्रिका बी पी एल शिधापत्रिका आणि अंत्योदेश शिधापत्रिका अन्न वितरण प्रणाली अंतर्गत सर्व उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार शिधापत्रिका प्रदान केल्या जातात मात्र अलीकडेच भारत सरकारने शिधापत्रिका योजनेअंतर्गत एक महत्वाचा बदल केला आहे त्याअंतर्गत गरीब नागरिकांना शिधापत्रिकेच्या मदतीने रेशन घेण्यासाठी कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही सर्व खाद्यपदार्थ जसे गहू गो तांदूळ गोड रॉकेल इत्यादी सर्व उमेदवारांना पूर्णपणे मोफत दिले जातील सर्व सक्रिय नागरिकांसाठी मोफत राशन योजना खूप फायदेशीर ठरेल तिचे फायदे देण्यासाठी भारत सरकारने बी पी एल रेशन कार्ड नवीन वर्ष दोन हजार चोवीस जारी केले आहे तुम्ही आता यामध्ये तुमचे नाव तपासून दरमहा मोफत रेशन मिळवू शकता मित्रांनो भारत सरकारने जारी केलेल्या मोफत शिधापत्रिका यादी दोन हजार चोवीस च्या मुख्य उद्देश भारतातील प्रत्येक गरीब आणि गरजू नागरिकांना रेशन पुरवणे आहे रेशन योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळण्यासाठी किमान रक्कम भरावी लागते परंतु रेशन योजनेतील एक महत्वाचा बदल करण्यात आला आहे ज्या अंतर्गत प्रत्येक गरीब नागरिकाला दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत मोफत रेशन दिले जाईल ज्याचा लाभ तुम्ही मोफत रेशन कार्डद्वारे तुमचे नाव नोंदवून घेऊ शकता मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक ला, शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद